अचलपूरआदिवासी पर्यावरण संघटनेचा आपले शहर हिरवे शहर वृक्ष लागवडीच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात. आदिवासी पर्यावरण संस्थेसोबत अनेक सामाजिक संस्थांना सोबत घेऊन आदिवासी पर्यावरण संघटनेचा आपले शहर हिरवे शहर वृक्ष लागवडीच्या पहिल्या टप्प्याला आज दिनांक 15 जुलै रोजी सकाळी 11 वाजतापासून शहरातील पांगरकर नगरातून सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानाअंतर्गत परतवाडा अचलपूर येथील आर्ट ऑफ लिव्हिंग ग्रुपच्या सहकार्याने पांगरकर नगर येथे देशी प्रजातीच्या 35 रोपट्यांची लागवड करून या अभियानाच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रदीप खंडेलवाल यांच्यासह शेकडो सदस्यांनी वृक्ष लागवडीच्या कामाकरिता पुढाकार घेतला असल्याचे दिसून आले.
आर्ट ऑफ लिव्हिंगच्या पुढाकारानं आज पांगारकर नगरचं जे हे खुलं क्षेत्र आहे, त्या ठिकाणी आपण वृक्षारोपणचा कार्यक्रम घेत आहे. यामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगचे मार्गदर्शक श्री प्रदीपजी खंडेलवाल आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रोजेक्ट डायरेक्टर श्री सुधीरजी थवळी सर यांच्या पुढाकारानं आपण इथे जवळजवळ देशी प्रजातीचे 35 झाडं इथे लावत आहे. झाडं यासाठी म्हणत आहे कारण का याची उंची जवळजवळ आज 6-6 फुटापर्यंत झाडं प्रमाण झालेली आहे. आज एक सुरुवात, वाढते तापमान, बदलते ऋतुचक्र ह्या हिशोबानं आपले शहर हिरवे शहर हे अभियान आपण आजपासून 12 ते 14 वर्ष अगोदर सुरू केलेलं होतं. त्यावेळी अकेला चलो रे ह्या भावनेनं आम्ही सर्वजण, गजूभाऊ, राजाभाऊ धर्माधिकारी, सर्व आमची टीम जुळलेली होती. आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन, माहेर फाउंडेशन, शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समिती आणि इतर NGO जे काही आमच्यासोबत सहभागी झालेले होते, त्या माध्यमातून आतापर्यंत पण जवळजवळ शहरभर 28,000 झाडं लावले आणि 28,000 झाडापैकी आपली जवळजवळ 20 ते 22,000 झाडं जिवंत आहे आणि हे आपल्यासाठी खूप मोठी उपलब्धी आहे. आणि काही झाडं तर असे आहे जे तुम्ही आता सिद्धार्थ हायस्कूल रोडनं आले असेल तर ते ह्या साईडला दिसले, हे आम्ही 2016मध्ये कुंपण विना लावले होते. आज ते झाडं वटवृक्षाकडे गेलेले आहे. ते 2016ची गोष्ट आहे. तर आता आमचं सगळ्यांची एक प्रयास ह्याच आहे की समाजासाठी कुठंतरी एक ऋण आहे आणि कोरोना पिरियडमध्ये जो ऑक्सिजनसाठी आपल्याला मारामारी करायला लागली, श्वाससाठी भटका लागलं, त्यासाठीच आम्ही तो अभियान कंटिन्यू पुढं चालत ठेवलेला आहे. दरवर्षी आम्ही जून, जुलै, सप्टेंबर, ऑगस्ट, सप्टेंबर हे 4 महिने ज्या ज्या ठिकाणी कंपाऊंड घेरलेलं आहे, पाण्याची व्यवस्था आहे, अशाच लोकांना आम्ही झाडं देतो. कारण काय झालं आहे, नुसते झाडं लावणं खूप सोपं आहे, पण ते झाडं जगवणं खूप कठीण आहे. आज एक रोपटं जर पाहिलं तर त्याला मेहनत लागते 18 महिने तयार करायसाठी आणि आपण काय करतो, त्याला नुसतं फोटो काढायसाठी, बोर्डसाठी आणि व्हिडिओ सोशल मीडियासाठी त्याचा वापर करत आहे. तर आमची फक्त संकल्पना हेच आहे, आम्ही ह्या वर्षी किंवा मला वाटतं 2-3 वर्ष झाले, 3 वर्षापासून आम्ही परिवर्तन केलेलं आहे. ज्या ठिकाणी संगोपन संवर्धन करायची कोणी जबाबदारी घेत असेल त्यांनाच मोफतमध्ये आपण झाडं द्यायची. ज्या ठिकाणी कंपाऊंड घेरलेलं आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि 3 वर्ष संगोपन करेल. कारण कसं आहे, 3 वर्ष तुम्ही झाडांना जगवा, पुढील 30 वर्ष झाडं तुम्हाला जगवणार आहे.
नागरिक है और जिस संगठन से, जिस परिवार से आप जुड़े हैं, वो परिवार का दुनिया के अंदर नाम है।
एक बड़ा बड़ा नाम परम आदरणीय श्री श्री रविशंकर जी का योग के क्षेत्र में, सामाजिक क्षेत्र में उनका बहुत बड़ा नाम है, वो उससे आप जुड़े हुए हैं, इसलिए आपको और बधाई देता हूँ। और मुझे पूरा विश्वास है कि जो वृक्षारोपण हम कर रहे हैं, निश्चित है ये जो वृक्ष लगा रहे हैं, इस वृक्ष की निगाह रखी जाएगी, पानी दिया जाएगा और वृक्ष को बढ़ाया जाएगा। मैं इसके माध्यम से सिर्फ एक ही आह्वान करूंगा कि हम जिम्मेदार नागरिक, शहर के जिम्मेदार नागरिक हैं। पर्यावरण के प्रति अपनी उदासीनता, पर्यावरण के प्रति अपनी विषमता प्रकट करने के बजाय हम पर्यावरण के लिए हम खुद क्या कर सकते हैं, व्यक्तिगत मेरी जिम्मेदारी क्या है, उसका एहसास करके हमने कम से कम एक वृक्ष को तो भी लगाकर, जगह देखकर हमने जगाना चाहिए। मुझे विश्वास है कि राष्ट्र के प्रति, राष्ट्र के देशभक्ति के प्रति इससे बड़ा उदाहरण कोई हो नहीं सकता। बहुत बहुत धन्यवाद।